कामठी शहरातील शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालयाच्या परिसरातील अतिक्रमणाच्या समस्येने पशुवैद्यकीय अधिकारी कर्मचारी त्रस्त झालेले आहेत. या अतिक्रमणामुळे रुग्णालयाची कार्यक्षमता कमी होत आहे आणि परिसराची स्वच्छता धोक्यात आली आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी अनेकदा संबंधित विभागाला निवेदन दिले आहे. शहरातील बुनकर कॉलनी परिसरातील पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पशुवैद्यकीय रुग्णालय परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दवाखान्याच्या मागच्या बाजूला असलेल्या निवासी इमारतीमध्ये चक्क परिसरातील काही लोकांनी म्हशी बांधून अतिक्रमण केले आहे. शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालय हे परिसरातील पशुपालकांसाठी महत्त्वाचे केंद्र आहे. मात्र अतिक्रमणामुळे रुग्णालयाच्या आवारातील जागा कमी होत आहे आणि त्यामुळे पशुपालकांना त्रास होत आहे. या अतिक्रमणामुळे परिसरातील स्वच्छता आणि आरोग्य धोक्यात आले आहे. स्थानिक डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार अतिक्रमणामुळे रुग्णालयाच्या परिसरात कचऱ्याचे ढीग जमा होत आहेत, ज्यामुळे आरोग्य धोक्यात आले आहे.
समस्या म्हणजे या ठिकाणी मी तीन वर्षापासून कार्यरत आहे. या ठिकाणी नगर परिषदचे कर्मचारी कचरा आणून टाकतात आणि विशेषतः ते माझ्या समोरच्या फ्रंट दाराच्या समोर किंवा बिल्डिंगच्या बाजूला कचरा आणून टाकतात. त्यामुळे या ठिकाणी खूप सारी दुर्गंधी पसरते आणि त्यामुळे कुत्रे, त्याच्यानंतर डुकरं याचा प्रादुर्भाव या ठिकाणी पाहायला मिळतो. मी असं कोणत्याही शहरामध्ये पाहिलेलं नाही का नगर परिषदचा माणूस एखाद्या शासकीय दवाखान्यामध्ये कचरा नेऊन टाकत आहे बा. याबाबत मी त्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना बोलवलं आहे, मुख्य अधिकारी बोरकर साहेब यांना वारंवार बोलवलं आहे, त्यांना सूचित केलं आहे, त्यांना पत्राद्वारे कळवलं आहे. मी कलेक्टर साहेबांनाही निवेदन दिलं आहे. या विभागाचे जे ह्या ॲडिशनल सी ओ त्यांनासुद्धा याबाबत निवेदन दिलं, सी ओ साहेबांना निवेदन दिलं.
तर समस्या एवढ्यावरच थांबत नाही, तर परिसरातील काही लोकांनी रुग्णालय परिसराची सुरक्षा भिंत देखील फोडून या भागातून येण्या जाण्याचा रस्ता तयार केला आहे. तर रात्रीच्या वेळी असामाजिक तत्व या परिसरात येऊन टवाळखोरी देखील करतात. या समस्येचे निराकरण करण्यासाठी स्थानिक प्रशासनाने तात्काळ पावले उचलणे आवश्यक आहे. यासाठी प्रशासनाकडे अनेक निवेदन दिले आहे. अतिक्रमण हटवून रुग्णालयाच्या परिसरात स्वच्छता राखणे आणि नागरिकांच्या आरोग्याचे रक्षण करणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे, असे पशुवैद्यकीय अधिकारी विलास गोखरे यांनी सांगितले.
जे कंपाऊंड वॉल आहे ती चार पाच ठिकाणून ऑलरेडी तोडलेली आहे. त्यामुळे रात्री बेरात्री इथे सगळे गांजा पिणारे, दारू पिणारे लोक इथे येऊन बसतात.
आणि सगळीकडे बिड्या पिऊन थुकून ठेवतात दाराच्या समोर आणि इथून त्यांनी रस्ते सगळे हे केलेले आहे, फोडलेले आहे. त्यामुळे येण्या जाण्यासाठी लोक हाच मार्ग वापरून राहिलेले आहेत आणि या दवाखान्यामध्ये झगडेसुद्धा होतात. रस्त्यावर गाड्या ठेवल्यामुळे पेशंटच्या गाड्या राहतात आणि त्याच रस्त्याने हे लोक येणं जाणं करतात, तर त्यामुळे या ठिकाणी झगडे होतात, ते होतात. तर पोलिसांनासुद्धा मी अवगत केलं आहे की बाबा या ठिकाणी फेऱ्या वाढवा, या ठिकाणी जो सामाजिक कंट समाजकंटक लोक आहे त्यांच्याकडून जो त्रास आहे तो कमी व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे, जेणेकरून हा दवाखाना एक उत्कृष्ट नमुना ठरेल आणि या ठिकाणी जे काम सुरू आहे हे चांगल्या पद्धतीनं आणखी वाढेल.
शहरात आणि तालुक्यात एकमात्र रुग्णालय असल्यामुळे या रुग्णालयात पशुरुग्णांची संख्या अधिक आहे. मांजर, बकरी, गाई, म्हशी, कुत्रे अशा पशु जनावरांवर उपचार केला जातो. रुग्णांची संख्या वाढल्यामुळे उपचाराकरिता लागणाऱ्या औषधींचा साठा देखील कमी पडत असल्याचे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. पशुवैद्यकीय रुग्णालयाची नवीन आधुनिक इमारत बांधकाम करण्याची मंजुरी मिळाली असली तरी हल्ली परिस्थिती भयावह आहे. Nitin Ravekar, News Live eighteen.
Audio Jungle. Audio Jungle.